नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांच्या चुकीच्या निर्णयांविरोधात इंडिया आघाडीच्या वतीने आज दुपारी 12 वाजता काळे झेंडे दाखवून बिंदू चौक इथं तीव्र निदर्शने करण्यात आली.
महाराष्ट्रात झालेल्या राजकीय उलाढालीच्या पार्श्वभूमीवर ही निदर्शनं करण्यात आली. विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांच्या चुकीच्या निर्णयाविरोधात शिवसेना उपनेते आणि जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी तीव्र भावना व्यक्त केल्या.
काळे झेंडे दाखवून या ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये नार्वेकरांच्या विरोधात निदर्शन करत आहोत, त्यांचा निषेध करत आहोत. कालचा दिवस म्हणजे लोकशाहीच्या दृष्टीने हा काळा दिवस होता. सर्वोच्च न्यायालयापेक्षा आपण मोठे आहोत. कुठल्या तरी दबावापोटी, हुकुमशाहीच्या बरोबर, पैशासाठी अशी अनेक कारणं असू शकतात की सर्वोच्च न्यायालयात सुद्धा या लोकांनी कमी दाखवले. बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेची पायमल्ली केलेली आहे, त्या लोकशाहीची हत्या केलेली आहे आणि पूर्वनियोजित कट ज्या पद्धतीने काही लोक खून करताना करतात तशा पद्धतीने आपल्या देशाची लोकशाहीची हत्या झालेली आहे. ह्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. कुणी काय म्हणो, जे काय घडलंय ते पाप कधीही कुणी माफ करणार नाही. ह्या महाराष्ट्राने सगळं बघितलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने काय निर्देश दिलेले आहेत त्या सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश सगळे बाजूला सारून आपला जो अधिकार आहे त्याचा गैरवापर करून, पदाचा गैरवापर करून हा निर्णय दिलेला आहे. आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊच, परंतु हा देश, हे राज्य, हे आता लोकशाही संपवण्याच्या दृष्टिकोनातून जी काही चालले आहेत, त्यांची वाटाघाटी चाललेली आहेत, ज्या पद्धतीने दिशा चाललेली आहे ती हिटलरशाहीच्या पद्धतीने आपला देश न्यायचा प्रयत्न चालला आहे. आम्ही कधीही माफ करणार नाही, देश यांना कधीही माफ करणार नाही. ठीक आहे, आमचा काल तुम्ही दबावपोटी, पैशापोटी, हव्यासापोटी की हुकुमशाहीचं ऐकून तुम्ही निर्णय दिलात. जनतेच्या न्यायालयात आम्ही जाऊ आणि जनता आम्हाला न्याय देईल. सर्वोच्च न्यायालयावर आमचा विश्वास आहे. सर्वोच्च न्यायालय सुद्धा आम्हाला नक्की न्याय दिले याची आम्हाला खात्री आहे.
बैठक व्यवस्था, वाहनतळ, सजावट तयारीची अधिकाऱ्यांकडून पाहणी. 13 ते 15 जानेवारीला सायंकाळी 6:30 वाजता महात्मा गांधी मैदानावर होणाऱ्या महानाट्याचे प्रयोग. कोल्हापूर शहरातील महात्मा गांधी मैदानावर दिनांक 13 ते 15 जानेवारी दरम्यान शिवरायांवरील शिवगर्जना या महानाट्याचे नागरिकांसाठी मोफत आयोजन करण्यात आले आहे. या तिन्ही दिवशी सायंकाळी 6:30 वाजता होणाऱ्या शिवगर्जना महानाट्याच्या दररोजच्या प्रयोगाला किमान 10,000 नागरिक उपस्थित राहतील. या अनुषंगाने प्रशासनाकडून तयारी केली जात आहे.
या कार्यक्रमासाठी बैठक व्यवस्था, वाहनतळ, अग्निशमन व्यवस्था, इतर आपत्कालीन व्यवस्था तसेच सजावटीच्या तयारीबाबत अधिकाऱ्यांकडून पाहणी करण्यात आली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्या अध्यक्षतेखाली महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, तहसीलदार स्वप्नील रावडे, नगर प्रशासन अधिकारी नागेंद्र मुतकेकर, तहसीलदार सूर्यकांत पाटील, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ, प्रमोद पाटील, अनिल तांदळे यांच्यासह शिवगर्जना महानाट्याच्या निर्मात्या रेणुका यादव, दिग्दर्शक स्वप्नील यादव उपस्थित होते. या महानाट्यात 200हून अधिक कलाकार, हत्ती, घोडे, उंट, बैलगाडी यांचा प्रत्यक्ष वापर होणार आहे. तर 140 फूट लांब आणि 60 फूट उंच असे भव्यदिव्य नेपथ्य असणार आहे. शिवराज्याभिषेक सोहळ्याला नेत्रदीपक विद्युत रोषणाई असणार आहे. तसेच लोकनृत्य आणि लोककलांची नियोजनबद्ध सांगड घालण्यात आली आहे. 12व्या शतकापासून ते शिवजन्मापर्यंत आणि शिवजन्मापासून ते शिवराज्याभिषेकापर्यंत संपूर्ण इतिहास मांडण्यात आला आहे. या अनुषंगाने पूर्वतयारीचा आढावा प्रशासनाकडून घेण्यात आला. यावेळी अतिमहत्त्वाच्या व्यक्ती, महत्त्वाच्या व्यक्ती, पत्रकार, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. त्यांची बैठक आणि वाहनतळ व्यवस्थेबाबत पाहणी करण्यात आली. सुरक्षेसाठी पोलीस, महानाट्य सुरक्षा व्यवस्था, आपदा मित्र मदत करणार आहेत. कार्यक्रमाच्या ठिकाणी येण्याचा रस्ता, गेट क्रमांक, आतिषबाजी ठिकाण आदी अनुषंगिक बाबींवर चर्चा करण्यात आली आणि तयारीबाबतच्या सूचना निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांनी उपस्थितांना दिल्या.
शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्यासोबत इंडिया आघाडीतील सर्व पक्षीयांच्या जिल्हास्तरीय नेते, कार्यकर्ते यांची बैठक बुधवारी सकाळी येथील एका हॉटेलवर पार पडली. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सतेज पाटील यांच्या पुढाकारातून आयोजित या बैठकीला महायुतीतील नेते वगळता अन्य सर्व पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
कोल्हापूर जिल्ह्यात सतेज पाटील यांनी ही लोकसभा निवडणूक गांभीर्याने घेतल्याचं स्पष्ट झालं आहे. आदित्य ठाकरे हे मंगळवारपासून कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्या उपस्थितीत सकाळी सतेज पाटील यांनी ही बैठक आयोजित केली होती. यावेळी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींबाबत चर्चा होऊन कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीच्या पाठीशी ताकद लावण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला.
शिवाजी विद्यापीठाच्या प्रथम लोकपालपदी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सुधीर पुरुषोत्तम कुलकर्णी यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली.
विद्यापीठ अनुदान आयोग UGC यांच्या 11 एप्रिल 2023 रोजीच्या अधिसूचनेनुसार सर्व विद्यापीठांमध्ये विद्यार्थी तक्रार निवारण कक्ष आणि लोकपाल नियुक्ती करण्याचे आदेश दिले आहेत. त्या अधिसूचनेतील तरतुदीनुसार कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांनी विद्यापीठाच्या विद्यार्थी तक्रार निवारण कक्षाच्या निकालाबाबत अपील अधिकारी आणि लोकपाल म्हणून निवृत्त न्यायमूर्ती सुधीर कुलकर्णी यांची नियुक्ती केली आहे. नांदेड येथून मुख्य जिल्हा आणि सत्र न्यायाधीश पदावरून ते सप्टेंबर 2018 मध्ये निवृत्त झाले आहेत.
तलाठी भरतीसाठी झालेल्या परीक्षेतील घोळ उघडकीस आल्यानंतर ही परीक्षा पास झालेल्या भावी तलाठ्यांच्या भरतीची नौका वादंगास आली आहे. परीक्षार्थींमध्ये कट ऑफ किती मार्कांना लावणार? आता ज्यांना 150 ते 200 दरम्यान मार्क मिळाले ते तरी खरे आहेत का, किंवा पुन्हा परीक्षा द्यावी लागणार असा संभ्रम आहे.
जिल्ह्यातील 11,000 उमेदवार आता ऑक्सिजनवरती आहेत. राज्यातील 4,657 तलाठी भरतीसाठी 17 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर दरम्यान TCS कंपनीद्वारे ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. यातील अंतिम गुणवत्ता यादी 5 जानेवारीला प्रसिद्ध करण्यात आली. परीक्षा 200 मार्कांची होती, पण अनेक जणांना 214 मार्क मिळाले आहेत. ज्यांना अत्यंत कमी मार्क पडतील अशी अपेक्षा होती त्यांनीही मार्कांचा 150चा आकडा पार केला आहे. पेपर आधीच फुटल्याचे आणि डमी विद्यार्थी बसवल्याचे आरोप झाले आहेत. त्यामुळे माजी खासदार राजू शेट्टी यांनीही उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन देऊन ही परीक्षा MPSC मार्फत घ्यावी अशी मागणी केली आहे.
जिल्ह्यात सोमवारी रात्री व मंगळवारी पहाटे अनेक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. दिवसभर ढगाळ वातावरण व अधूनमधून पावसाची भुरभुर राहिली. अवकाळी पावसाने ऊस तोडणी यंत्रणेसह गुराळघराच्या चिमण्या थंडावल्या आहेत. आज बुधवारपासून आकाश कोरडे राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे.
गेल्या 2-3 दिवसांपासून जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहिलं आहे. रविवारी काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. सोमवारी दिवसभर पुन्हा आकाश गच्च राहिले. सकाळनंतर पावसाची भुरभुर सुरू झाली. रात्री अनेक ठिकाणी जोरदार पाऊस कोसळला. मंगळवारी पहाटे करवीरसह पन्हाळा, राधानगरी तालुक्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. अचानक आलेल्या पावसाने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली.
सुळकूड पाणी योजनेसंदर्भात 16 जानेवारीला मुंबई मंत्रालयात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत बैठक लावण्यात येईल असे आश्वासन वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले. इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समिती पाटील यांना काळे झेंडे दाखवणार होते, मात्र माजी आमदार सुरेश हाळवणकर आणि पोलिसांनी शिष्टाई केली, त्यामुळे हे आंदोलन मागे घेण्यात आले आहे.
मंत्री चंद्रकांत पाटील हे टेक्सपोजर 2024ला भेट देण्यासाठी पंचरत्न मंगल कार्यालयात आले. त्यावेळी त्यांनी कृषी समितीशी चर्चा केली. शहराला सुळकूड पाणी योजना मंजूर झाली आहे, त्याची अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. मात्र दूधगंगा नदीकाठच्या नागरिकांनी याला विरोध केला आहे. तसेच त्या भागातील नेत्यांचाही विरोध आहे. अनेक वेळा राज्य सरकारने बैठक लावण्याचे आश्वासन दिले होते, मात्र ते पाळले नाही. त्या पार्श्वभूमीवर मंत्री पाटील हे इचलकरंजीत येणार असल्याचे कळाल्यानंतर कृती समितीने काळे झेंडे दाखवण्याचा निर्णय घेतला होता.
पूर्णांगिनी अशी ओळख उभी करताना बदलत्या काळाची पावले ओळखून विधवा महिलांनी सक्षम बनावे, समाजाने स्वत्व जपणारा सन्मान व सुरक्षिततेची हमी देणारी मानसिकता जपावी असे प्रतिपादन MR Patil यांनी केले. अंबा येथील ग्रामपंचायतीच्या सभागृहात सुहासिनी जोग यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित पूर्णांगिनी शिबिरात ते मार्गदर्शन करत होते.
या शिबिराच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर VT Patil फाउंडेशनच्या कार्यकर्त्या अश्विनी भिडे होत्या. प्रारंभी सुहासिनी जोग यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रास्ताविक केंद्रप्रमुख राजेंद्र लाड म्हणाले, प्रथा आणि परंपरा यांना तिलांजली देऊन पूर्णांगिनींना स्वावलंबी बनवण्यासाठी सामाजिक संस्थांनी पुढाकार घेण्याची गरज आहे. यावेळी आंबा, चाळणवाडी, तळवडे, हुंबवली, मानोली, धनगरवाडा, कांबळेवाडी येथील महिला उपस्थित होत्या. शिबिरार्थी महिलांना टॉवेल आणि भाजीपाला बियाणींचे वाटप करण्यात आले. यावेळी सह्यगिरी महिला बचत गटाच्या सचिव श्रीमती प्रतिभा कोकाटे, अंगणवाडी सेविका फाटकबाई, ग्रामसेवक सुभाष पाटील यांनी मार्गदर्शन केले. शिबिरासाठी डॉक्टर VT Patil फाउंडेशनच्या अध्यक्षा सौम्या तिरोडकर, श्रुती पाटील, सागरिका करमेकर, रेश्मा बेर्डे यांचे सहकार्य लाभले.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या मलकापूर आगाराच्या गलतान कारभारामुळे सरूड येथून कोकण दर्शनासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे 3 वेळा गाडी नादुरुस्त झाल्याने अशा प्रकारच्या विना कंडिशन गाड्या सहलीसाठी देऊन विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ थांबवावा अशी मागणी पालक वर्गातून होऊ लागली आहे.
शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर STचे प्रत्येक महिन्याला 1 कोटी 25 लाखांचे उत्पन्न असताना सध्या या डेपोत 40 गाड्या उपलब्ध असून त्यापैकी 38 गाड्या वापरात आहेत. त्यातील काही जवळची रूट करतात तर कंडिशन असणाऱ्या गाड्या लांब रूटसाठी जातात. सध्या शाळेच्या सहली चालू आहेत, पण या ठिकाणच्या ST आगारातील वर्कशॉप विभागाकडे 14 पदं रिक्त असल्यामुळे गाड्या नादुरुस्तीचे प्रमाण वाढले आहे. हे जरी खरं असलं तरी विद्यार्थ्यांच्या सहलीसाठी कंडिशन गाडी देणंही डेपो अधिकाऱ्यांचं कर्तव्य आहे. या नादुरुस्त प्रकारच्या गाड्या देऊन विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळलं जातंय की काय, अशी भावना पालकवर्गातून व्यक्त होताना दिसून येत आहे. तरी या आगारातील संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष देऊन हे प्रकार टाळावे अशी मागणी पालकवर्गातून होत आहे.
आजच्या टॉप 9 न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटूत नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.